औरंगजेब, ज्याच्या क्रूर कृत्यांबद्दल आपल्या सर्वांनाच माहिती आहे, त्याने सत्तेच्या लालसेपायी स्वतःच्या वडिलांची, भावाची हत्या करायलाही मागे पुढे पाहिले नाही. पण त्याच्या शेवटच्या क्षणात तो अगदी एकटाच पडला होता. त्याच्या कर्माचे भोग आपण म्हणू शकतो. त्याच्या मृत्यूच्या काही दिवस अगोदरच त्याच्या तीन नातवांचा मृत्यू त्याच्या डोळ्यासमोरच झाला. असंही म्हणतात की त्याच धक्क्याने औरंगजेब हंतुरणाशी खेळला आणि अखेर त्याचा मृत्यू सतराशे सातमध्ये झाला. त्याच्या संपूर्ण आयुष्यावर जर नजर टाकली तर त्याच्या एवढे आपल्या स्वतःच्या घरच्यांचेच मृत्यू डोळ्यासमोर पाहणे कोणत्याच बादशहाच्या नशिबी आले नसेल. सत्तेच्या लोभेपायी त्याने संपूर्ण आयुष्य महालात घालवण्याऐवजी रणांगणात लढाया करण्यात घालवलं. जो सम्राट दुसऱ्यांना क्रूर मृत्यू देण्यात आनंद मानायचा, अखेर नियतीनं त्याला स्वतःच्या डोळ्याने जवळच्या अनेक माणसांचा मृत्यू पाहण्यास भाग पाडलं. त्याच्या मृत्यूच्या एक वर्ष अगोदरच त्याचा चौथा मुलगा अकबर याचा मृत्यू झाला. त्यानंतर औरंगजेबाचा सर्वात मोठा मुलगा अगदी कमी वयातच सोळाशे शहात्तरमध्येच मरण पावला. बादशहाच्या सर्वात लाडक्या सुनेचाही मृत्यू त्याच्या अगोदरच झाला. त्याच्या एका मुलीने तो पंच्याऐंशी वर्षाचा असतानाच आत्महत्या केली. औरंगजेबाची राहिलेली एकमेव बहीण, तिचा देखील मृत्यू औरंगजेबाच्या एक वर्ष अगोदरच झाला. आयुष्यभर केलेल्या कुकर्माचा आरसा नियतीने औरंगजेबाला त्याच्या उतरत्या वयात पाहायलाच लावला.